बघा, ए बराबर एक छेद पंचेचाळीस गुणिला नव्वद अधिक परत एक छेद तीन गुणिला तेराशे पन्नास वजा दोन छेद पंधरा गुणिला दोनशे सत्तर, तर ए बराबर किती? या प्रस्तुत पदावलीमध्ये एचं मूल्य काय हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सगळेच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, त्यामुळं माझी थोडीशी दगदग वाचवा. वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. जे प्रश्न नाही सापडत अवश्य बिनधास्त विचारा. तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं निमित्त केल्यामुळं मी अहोरात्र झिजतोय. का तर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये यश प्राप्त व्हावं ही मनातील अंतर्कामना त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी. आता हा प्रश्न कसा सोडवायचा लेकरांनो? छेदस्थानी असलेले हे जे पद आहेत या पदांचा वाटल्यास इथं मांडतो. छेदस्थानी असलेल्या छेदस्थानी असलेल्या पदांचा गुणाकार करावा, गुणाकार करा. जसं की इथं छेदस्थानी पंचेचाळीस गुणिला नव्वद पहिल्या अपूर्णांकामध्ये, हा अपूर्णांक पहिला, याच्यामध्ये छेदस्थानी पंचेचाळीस गुणिला नव्वद आहे, हा गुणाकार किती येतो तर चार हजार पन्नास सर. आता दुसऱ्या अपूर्णांकामध्ये छेदस्थानी तीन गुणिला तेराशे पन्नास आहे, हा सुद्धा गुणाकार चार हजार पन्नास एवढाच येतो. आता तिसरा अपूर्णांक ज्याच्या छेदस्थानी पंधरा आणि गुणिला दोनशे सत्तर आहे, हा सुद्धा गुणाकार लेकरांनो चार हजार पन्नास येताना दिसतो. म्हणजे हे गुणाकाराचं पद जर विचारात घेतलं तर ॲज इक्वल हे आलं लक्षात तुमच्या? म्हणून काय करायचं की बाबा ए बराबर हा छेद चार हजार पन्नास अधिक स्वरूपात या अपूर्णांकाचा छेद सुद्धा चार हजार पन्नास, इथं मात्र वजा चिन्ह दोन छेदस्थानी, इथं सुद्धा छेद चार हजार पन्नास. एक प्रकारचे हे अपूर्णांक छेद समान असलेले प्रारंभीच्या दोन अपूर्णांकामध्ये बेरीज दर्शवली आणि नंतर एका अपूर्णांकासाठी वजाबाकी. तर ही बेरीज करून घेऊ. जसं की ए बराबर एक अधिक एक छेदस्थानी चार हजार पन्नास, म्हणजे या अंशस्थानी असलेल्या एकचा सुद्धा छेद चार हजार पन्नास आणि या एकचा सुद्धा छेद छेद चार हजार पन्नास. इथं समोर वजा दोन छेदस्थानी चार हजार पन्नास, ए बराबर दोन छेदस्थानी चार हजार पन्नास वजा दोन छेदस्थानी चार हजार पन्नास. हे दोन छेदस्थानी चार हजार पन्नास अधिक आहेत, तर हे दोन छेदस्थानी चार हजार पन्नास वजा आहे. हे अधिक कसे? इथं कुठलंही चिन्ह नाही म्हणजे अधिक चिन्ह असते. कुठलंही चिन्ह नसलेली संख्या पद हे धन असते. मग हे दोन छेद चार हजार पन्नास अधिक, तर हे दोन छेद चार हजार पन्नास वजा. एक संख्या अधिक एक संख्या वजा. जर संख्या पद सारख्या असतात तर दोन्ही संख्यांचा लोप होत असतो, म्हणून हे काटाकाटी समजा. म्हणजे उरलं काय? काहीच नाही, तर शून्य उरलं सर. एक उरला असं म्हणता येईल का? नाही, इथं शून्य उरले. म्हणून प्रस्तुत पदावलीचं उत्तर काय? शून्य. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये यश प्राप्त व्हावं, त्यांच्या यशाच्या तळमळीनं राबतात, कष्टतात, माऊलीच्या कृपेनं, माऊली निमित्त करतात. म्हणून लेकरांनो, वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. कशासाठी ग्रुप सर? तर गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, त्या कारणान्वये हा ग्रुप. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरत नाही, गणित हा विषय सोपा बनतो, आत्मविश्वास वाढतो. लक्षात घ्या, ह्या गोष्टीमुळं हा ग्रुप आता दररोज अभ्यासले जाणारे हे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा.
फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणित हा विषय सोपा बनेल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो. ओके.